कसे आहात सगळे? तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे मित्रांनो, तुम्ही म्हणता ना तुमच्या मागं काय टेन्शन आहे, तुम्ही एवढं काय टेन्शन घेतात, तुम्ही हसत नाहीत, बोलत नाहीत. तर तुम्हाला सांगू, आज टेन्शन मी सांगितलं नाही तुम्हाला. म्हणजे भांडण वगैरे असं काय नाही आहे. भांडणाचा विषय मी कधी घेतच नाही. कोणी स्वतःहून जरी भांडायला लागलं घरातलं तरी मी डोक्यात घेत नाही जास्त. टेन्शन मला एवढंच आहे, सासू सासऱ्यांचं वय झालेलं आहे, दाजीची तब्येत ठीक नसते आणि या गोष्टीचं जरा थोडंसं टेन्शन आहे. सासरे पण माझे पॅरलस आहे त्यांना, एका जागेवर असतात ते, आणि एकत्र परिवार आहे. या सगळ्या गोष्टींना मला हँडल करायला लागतात सगळ्या गोष्टी. त्यांचं दुखणं म्हणणं, औषध गोळ्या, आणि शिवाय दाजीची पण तब्येत मधून मधून डाऊन होते. दाजीची पण तब्येत, तिचं काम वेगळं, टेन्शन वेगळं, पैशा पाण्याचं टेन्शन, ह्या गोष्टीचं टेन्शन असतं मला. बाकी घरात माझ्या भांडण होतं ह्या गोष्टीचं टेन्शन नसतं माझ्या. भांडण वगैरे काय होत नाही, याच गोष्टीचं टेन्शन असतं. घरामध्ये कसं असावा, एक पर्सन सात गरिबी असावा, पण हे दुखणे भाणे नसावं घरामध्ये. पैसा पाणी नसेल तरी पण चालतं, पण आजारी घरात कोणी नसेल. ह्या गोष्टीचं मला ना खूप टेन्शन येतं. पण काय सांगायचं कोणाला? <laughs> कोणाला सांगायचं? तुमच्या दाजीची तब्येत ठीक नसते, त्यांना सांगू शकत नाही काय. हां, सासूबाईंचं वय झालेलं आहे, त्यांना नाही काय बोलू शकत, ते त्यांच्या टेन्शनमध्ये असते. तर म्हणून मला ह्या गोष्टीचं ना खूप टेन्शन येतं. आणि असं का मला समजत नाही, आपण एवढं पण चांगलं एवढं पण चांगलं हे करून पण देव पण आपल्या बाजूने का ओढ देत नाही? जाऊ दे, जे व्हायचं ते होणारच, खरं आहे की नाही? काय म्हणतात ना, जे पण होतं ते चांगल्यासाठीच होतं, तसंच समजून चालायचं. पण टेन्शन येतं लय, त्याने मला काही समजत नाही. मला एक एक टाईम मला असं होतं ना, मला कोणी काही बोललेलं पण ध्यानात राहत नाही. आता कोणी काय बोललेलं आणि कुठं ठेवलेली वस्तू ते सुद्धा माझ्या ध्यानात राहत नाही ह्या टेन्शनने. बोलता बोलता पण विसर पडतो मला बोलायचं, असं होतं मला. त्याच्यामुळं मी जास्त हसणं मिसणं हे तर नाहीच. हां, जसे दिवस येते आणि तसे काढायचे. आणि काय कोणाला सांगायचं मला सांगा, ही गोष्ट कोणाला सांगायची? हां, पण ठीक आहे, जसे दिवस येते तसं राहावं लागतं, खरं आहे की नाही? आणि शिवाय सासू सासरे आहेत ते, हं? त्यांच्यामुळं तर आपण या घरात आहे. त्यांना कुठं सोडणार? हं? त्यांची कशी नफरत करणार आपण? म्हणजे आपले पण ते दिवस आहेत. मला पण मुलगी नाही आहे, दोन मुलंच आहेत मला पण. त्याच्यासाठी ना या गोष्टीचंच मला टेन्शन आहे, बाकी काही टेन्शन नाही. तुम्ही विचारत होतात ना तुम्हाला काय टेन्शन आहे म्हणून, ह्याच गोष्टीचं टेन्शन. पण सर मी काय करते, ते टेन्शन हसून घालवते. काय करायचं?